आज दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी हिंगोली येथे ट्रॅक्टर मोर्चा काढून हिंगोलीकरांनी खरबी बंधाऱ्याला असलेला तीव्र विरोध दाखवून दिला आहे. हिंगोली जिल्ह्यातील कयाधू नदीवर खरबी येथे बंधारा बांधून त्याचे पाणी इसापूर धरणात वळविण्यासाठी काढण्यात आलेल्या निविदा रद्द करून सदर योजनेला स्थगिती देण्यासाठी हा ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या ट्रॅक्टर मोर्चामध्ये शेतकरी, नागरिक, व्यापारी, पत्रकार, सर्वच राजकीय पक्ष, सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या. अरुण दिपके, TV7, Hingoli.
वाट लागली, पहिला कॅमेरामध्ये व्हिडिओ घेतला की वाट लागली.
इथं आलेले त्यांची जी कळवळा मित्रो, 2016 साली आपल्या जिल्ह्याचा सिंचनाचा अनुच्छेद राज्यपाल महोदय आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केला, पण मोठ्या प्रमाणात आणखी सिंचन अनुच्छेद आपला आहे 15,000 हेक्टर मान्य झाला, पण आपला 1.5 लाख हेक्टर सिंचन अनुच्छेद आहे आणि हे 199 mm क्यूब पाणी हे जर सोडल्या गेलं आणि हे जर इसापूर धरणात सोडल्या गेलं तर हिंगोली कळमनुरीचाच नव्हे तर तुम्हाला वाटतं हिंगोली या खरबीच्या पुढचा वाळवंट होईल, ही खरबीच्या मागचा सुद्धा वाळवंट होईल, सेनगाव तालुका, हिंगोली तालुका सुद्धा वाळवंट होणार आहे. एकही प्रकल्प आपल्याला करायला मिळणार नाही, एक थेंबही पाणी आपल्याला अडवायला मिळणार नाही. म्हणून हा अत्यंत आजचा मोर्चा महत्वाचा होता आणि आजच्या मोर्चाला सर्व बांधव उपस्थित झाले, शेतकरी बांधव, सर्व पक्षाचे नेते सुद्धा, मी सगळ्याचं अभिनंदन करेल. आणि मी एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून आपल्याला एक अभिवचन देतो की आपण उद्या सर्व पक्षाचे नेते जे जे ज्यांनी ज्यांनी भाषणं आता केली ते सगळेजण उद्या मुंबईत चला, फडणवीस साहेबांकडे, मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आपण उद्याच्या उद्या हा बंधारा रद्द झाला पाहिजे असे आदेश आपण काढू. पण तुम्ही तिथपर्यंत यावा अशी माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे.
इसापूर धरणाची 2 मीटर उंची वाढवून परत पाण्याचं साखळीच्या खालून परत नाही एक कॅनल काढून पाणी पूर्णतः इसापूरमध्ये नेण्याचा हा परिपूर्ण अभ्यासपूर्ण डाव या ठिकाणी आखलेला आहे. शासन स्तरावरती एन्व्हायरमेंट क्लिअरन्स असेल, टेंडर नोटीस असेल, या सर्व टेक्निकल गोष्टीवरती लढावं लागणारा 18 तारीख या निविदेची शेवटची तारीख आहे आणि उणे दोन्ही आपल्या हातामध्ये 8 दिवस उरलेले आहेत. वेळोवेळी सिंचनाचा प्रश्न माननीय आमदार तानाजीरावजी मुटकुळे साहेब आणि आम्ही सर्वजण मिळून राज्यपालाकडून या जिल्ह्याचा अनुशेष काढलेला होता. या अनुशेषामध्ये विहिरी आणि बोरवेलचं पण सिंचन या ठिकाणी धरलेलं असल्यामुळे आपलं मूळ जे सिंचन आहे ते सिंचन अजून मोठ्या प्रमाणात अनुशेष आहे. नक्की विश्वास देतो आम्ही, मनोज भाऊ आकरे आणि सर्व नेत्यांनी सांगितले, राज्यामध्ये आमचं शासन आहे. आदरणीय आमदार तानाजीरावजी मुटकुळे साहेब, आम्ही सर्वजण मिळून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करू आणि हिंगोलीचं न होणारं नुकसान होऊ न देण्यासाठी आम्ही म्हणून त्यांना विनंती करू आणि शक्यतो नागरिकांच्या या हितासाठी निर्णय घेण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आपण सर्वजण मिळून सर्वपक्षीय शासनाकडे जाऊन मांडू. वेळ प्रसंगी आपल्याला न्यायालयाची भूमिका मांडावी लागणार आहे. त्या संदर्भामध्ये तज्ज्ञाकडून त्याचा अभ्यास करून एक रिट पिटिशन करणं अत्यंत आवश्यक आहे. या सर्व गोष्टीवरती नक्कीच या हिंगोलीच्या हितासाठी आम्ही लढू. धन्यवाद.